आपण अम्ब्रेला ड्रेस अल्टर कसा करायचा ते पाहूया. माझं सेंटीमीटर मध्ये माप आहेत ते लक्षात असू द्या. आपण अम्ब्रेला ड्रेस फिटिंग करूया. फिटिंग करताना बाही जिथे असते ड्रेसची, ही बाही आहे, बाहीच्या तिथे मुंड्याच्या तिथे एकावर एक मुंडा ठेवून घ्यायचा. छातीचा चौथा प्लस अडीच, जी आपली छाती तयार आहे त्याचा चौथा प्लस अडीच मार्किंग करायचं. कंबर उंची टाकायची, कंबर उंची टाकायची, कंबर उंची आहे जेवढी असेल तेवढी कंबर उंची टाकायची. तिथे कमरेचा चौथा प्लस दीड, कमरेचा चौथा किती आहे त्याच्या दीड ऍड करायचे. दोन्ही साईडला प्रॉपर मार्किंग करून घ्यायची. तर ती फिटिंग कशी करायची तेही मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, जे मी मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंग वरच टिप मारणार आहे मी, पण त्याच्यासाठी मी खाली शेवटपासून सुरुवात करत आहे टिप मारायला. अशा प्रकारे मी शेवटपासून सुरुवात केली आहे. मार्किंग मार्किंग माझी इथे आहे, इथे असल्यामुळे मी हलक्या हाताने आतमध्ये घ्यायला सुरुवात केली. हे बघू शकता, काखेची मार्किंग इथे आहे माझी, काखेची मार्किंग इथे आहे माझी. दंडघेराच्या निम्मे टाकायचे शेवटी. तुमच्या कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर कोपऱ्याच्या तिथला दंडघेर घ्यायचा, फुल बाही असेल तर मनगट घेर घ्यायचा, थ्री फोर्थ असेल तर कोटरीचा हे घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही फिटिंग मारू शकता. आपण पहिली टिप मारलेली आहे, दुसरी ही टिप आपण मारून घ्यायची आहे. त्याच्या शेजारी एक ते पाऊण सेंटीमीटर वर, जेणेकरून ज्यावेळेस आपण कपडा धुतो त्यावेळेस कपडा आकसला जातो. तो कपडा आकसल्यानंतर आपल्याला त्या टिपावर फिटिंग होते, त्याच्यामुळं आपण दुसरी शेजारी टिप मारून घेत आहोत.
कारण जर तो आकसला कपडा तर आपण परत टेलरकडे जाण्यापेक्षा जर चार ज्या वेळेस कस्टमरने परत येण्यापेक्षा ज्यावेळेस आपण पहिला टॉप अल्टर करून देतो त्याच वेळेस एका शेजारी एक टिपा मारायच्या आहेत. त्या मी एका शेजारी एक टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता इथे बघा, इथे अम्ब्रेला आहे. अम्ब्रेला ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस सीट मध्ये बिलकुल फिटिंग करायची नसते आपल्याला, फक्त कमरेत आणि छातीत फिटिंग करायची असते अम्ब्रेला ड्रेसला आपल्याला. त्याच्यामुळे सीटचा विषय इथे येतच नाही. ज्यावेळेस तुम्ही फिटिंग मारता त्यावेळेस तुम्हाला छटके हे कंपल्सरी मारायचे आहेत कमरेच्या तिथे, कारण तिथे कापड आकसलेलं असतं, गोलवा असतो कमरेच्या तिथे, डिस्टन्स कमी कमरेचा असल्यामुळं, त्याच्यामुळे छटके कंपल्सरी मारायचे आहेत. छटके कसे मारायचे तेही मी व्हिडिओ मध्ये दाखवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ना जे लक्षात येत नाही ते कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करल. बघा, मी मार्किंग केलेल्यावर मी दुसरीही टिप मारून घेत आहे. तर ही मार्किंग कशी करायची हे तुम्हाला मी पहिलं दाखवलंच आहे. जर नसेल कळालं तर मला कमेंट करा, मी अजून दुसरा व्हिडिओ शेअर करेल तुमच्याशी. की घरच्या घरी जेणेकरून काय होतं, आपल्याकडं बऱ्याच जणांकडं घरगुती शिलाई मशीन असते, कारण कपडे आपण प्रत्येक वेळेस टेलरकडे न्यायला पॉसिबल नसल्यामुळे आपण छोटी मोठी मशीन बऱ्यापैकी टेल म्हणजे लोक घेतात घरी फाटलेले कपडे शिवण्यासाठी. मग अशा वेळेस जर तुम्ही स्वतःच्या घरच्या घरी जर कपडे थोडेफार अल्टर करू शकता.